नमस्कार, मी Madhura, Madhura's recipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळी वाळवणं करतोय. साबुदाणा बटाट्याचे पापड करूयात. पळी पापड हे आहेत, अतिशय सोप्या पद्धतीने करणार आहोत. सगळ्यात आधी एक कप साबुदाणा घ्यायचा, स्वच्छ धुवून त्यामध्ये सहा कप पाणी घालून भिजत ठेवायचा. आता यामध्ये दीड चमचा मीठ टाकायचं आणि साबुदाणा शिजत ठेवायचा. साबुदाणा शिजत आला की दोन बटाटे घ्यायचे, त्याचे साल काढायचे, तीन ते चार वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यातलं पाणी निथळून काढायचं आणि साबुदाण्यामध्ये मिसळून घ्यायचं. बरं, सविस्तर रेसिपी हवी असेल तर साबुदाणा बटाटा पापड बाय Madhura's recipe यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. दोन दिवस कडकडीत उन्हात सुकवायचे. आ हा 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 हा, मस्त फरारतो, फुलतो हा पापड आणि उपवासासाठी जर म्हणाल तर वर्षभर खाण्यासाठी कमाल लागतो. हे बघा, एकदम हलका होतो. चला, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.